श्री स्वामी समर्थ. जय Shree Mahalaxmi नम. मार्गशीर्ष महिन्यातील हा आहे दुसरा गुरुवार, पूजेचा आपला दुसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील आपल्याला चार गुरुवार पूजेसाठी मिळाले आहेत. एक म्हणजे पहिला गुरुवार होऊन गेला आहे, तो पाच डिसेंबरला होता. आजचा दुसरा गुरुवार तो बारा डिसेंबर आहे. तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला व चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर ह्या रोजी आपले देवीचे ग गटाचे उद्यापन होणार आहे. आज गुरुवारचा दुसरा गुरुवार असल्यामुळे, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे त्याच्या पूजाविधी, आरती प कशा प्रकारे पूजा केली त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारचा महालक्ष्मी देवीचे कशा प्रकारे मी पूजा केली, सेवा केली त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. त्यासाठी काय केले, अगोदर स स्वच्छ स्नान करून घेतले व मार्गशीर्ष महिन्यात विष्णू विष्णूंचा आवडता महिना असल्यामुळे, तुळशी माता विष्णूंची प लक्ष्मी असल्यामुळे, प्रिय असल्यामुळे अगोदर तुळशी मातेची सेवा केली. कारण की आमच्या इथे बाहेर खूप गाडीचा धुराळा ते असतो, त्याच्यामुळे तुळशी मातेचे वृंदावन स्वच्छपैकी धुवून घेतले. नंतर जिथे आपल्याला लक्ष्मीची पूजा मांडायची आहे, श्री महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे, तिथे मी तिथली जागा स्वच्छ करून घेतली व नंतर घरातील अगोदर देवांची पूजा करून घेतली. देवांची पूजा झाल्यानंतर जेथे मला लक्ष्मीची पूजा मांडायची होती तेथे मी पाट ठेवला. तुम्ही चौरंगी ठेवू शकता. सकाळच्या प सहा सात वाजल्यापासून ते बारा वाजल्याच्या आतपर्यंत आपल्याला पूजा करायची आहे, कारण की बारा नंतर दुपारच्या चारपर्यंत मुहूर्त चांगला नाही. त्यासाठी बारा वाजण्याच्या आत आपल्याला लक्ष्मीची पूजा मांडायची आहे. त्यासाठी मी अगोदर दीपपूजन करून घेतले, दीप स्थापित केला. नंतर कलशासाठी पाटावरती पीस अंथरला, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून नंतर कलश स्थापण्यासाठी तेथे ठेवला. नंतर मी सुपारी तो गणपतीची पूजा केली. तुम्ही सुपारी घेऊ शकता, तो गणपती नसेल तर, पण गणपतीचा जलाभिषेक करून गणपती अगोदर स्थापित केला. नंतर मी माझ्या पूजेला सुरुवात केली.
सकाळी बारा वाजण्याच्या आतपर्यंत आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे, कारण की बारा नंतरची वेळ चांगली नाही. ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी कामाच्या वेळेनुसार संध्याकाळी पाच ते सात या वेळेस तुम्ही पूजा मांडून पूजाविधी करू शकता, आरती करू शकता. मी बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून आरती करून कथा वाचली होती, त्याच्यामुळे तुम्ही बारा वाजण्याच्या आतपर्यंत कोणतेही गुरुवार झाले तरी त्याच्या अगोदरच पूजा करायची व ती आपल्याला पूजेची मांडणी करायची. नंतर कलशाला गा कुंकवाचे स्वस्तिक काढून त्याला बोटे उमटवून घेतले व कलश स्थापित केला. तुम्हाला पाच प्रकारचे आंब्याचे पा फळांचे पानं भेटले या नाहीतर एक आंब्याचा डहाळा भेटला तरी चालेल, कारण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पानांचे डहाळे भेटत नाहीत किंवा पानं वेगवेगळ्या प्रकारचे फळांचे पानं भेटत नाहीत, म्हणून एक आंब्याचा डहाळा भेटला तरी चालेल. नंतर मी जेथे आपल्याला कलश स्थापित करायचा आहे तेथे तांदळाची रास घालून घेतली व तेथे हळदी कुंकू वाहून नंतर मी कलश स्थापित केला व नंतर त्याच्यावरती डहाळा ठेवून आम नारळ स्थापित केला. नारळही आपल्याला पहिल्या पूजेच्या वेळेस जो नारळ घेतला होता तो चौथ्या पूजेपर्यंत म्हणजे चार गुरुवार पडतील ह्यापर्यंत आपल्याला तोच नारळ ठेवायचा आहे. नारळही घेताना नवीन व फुटका तुटका घ्यायचा नाही, नवीन नारळामध्येच नारळ घ्यायचा व कलशामध्ये हरळ, दुर्वा, पैसे व सुपारी हे कलशामध्ये टाकायचे. नंतर नारळ स्थापित करायचा, डहाळा ठेवून नारळ स्थापित करायचा. तुमच्याकडे श्री महालक्ष्मी मातेचा फोटो असो किंवा मूर्ती असो ते स्थापित करायची. नंतर मी छोटासा हार महालक्ष्मीच्या मूर्तीसाठी बनवला होता, खूप सुंदर व सुरेख दिसत होता. माझ्या पद्धतीने मला बन जसा बनवता आला तसा मी महालक्ष्मीसाठी हार बनवला व महालक्ष्मीला घातला. खूप छान सुंदर अशी सुरेख अशी आमची मूर्ती दिसत होती. नंतर पानाचा विडा ठेवला. नंतर जे आपल्याला कथेसाठी पुस्तक वाचायचे आहे तेही तेथे पूजा करून घेतले. नंतर महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन दिवा प्रज्वलित केला, धूप दीप लावले. नंतर साखरेचा नैवेद्य ठेवला. तुम्ही गुळाचाही ठेवू शकता. तुमच्याकडे जे फळ आहे ते तुम्ही प्रसादामध्ये ठेवा. माझ्याकडे जे फळ अवेलेबल होते ते मी ठेवले.
पाच प्रकारचे वेगवेगळे फळं तुम्हाला भेटले तर सर्वोत्तमच, पण मला जे भेटले ते मी ठेवले. मी केळ व पेरू ठेवला, साखर ठेवली. नंतर धूप पेटवून देवीचे आशीर्वाद घेतले व नंतर रांगोळी काढण्यास घेतली. सुंदर सुरेख अशी मी रांगोळी काढली आहे हळदी कुंकाची. त्या कशी वाटली रांगोळी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप छानपैकी रांगोळी काढली होती हळदी कुंकाची. तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढून पहा, खूप सोपी व अगदी दहा मिनिटातच होते. अशा प्रकारे रांगोळी काढून पहा नक्कीच. मी पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या हा दुसरा गुरुवार आहे, तिसऱ्या गुरुवारमध्ये वेगळ्या पद्धतीने रांगोळी काढून तुम्हाला दाखवेल, तीही खूप सुरेख असेल. पण आजची रांगोळी कशी आली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. महालक्ष्मी मातेकडे तुमचे सुख समृद्धी संपदा धनधान्य वाढू दे ह्याच्यासाठी प्रार्थना करायची. नंतर तुमच्याकडे महालक्ष्मीचे शृंगाराचे काही सामान असेल तर तुम्ही ते नारळ कलशावरती लावू शकता. पण माझ्याकडे दुसरे काही अवेलेबल नसल्यामुळे मी जी ओढणी आहे ती मी लक्ष्मीला घातली आहे, म्हणजेच कलशाला घातली आहे. नंतर मी रांगोळी काढण्यासाठी घेतले. कुंकाची रांगोळी, हळदी कुंकाची रांगोळी मी आज काढली आहे. खूप छानपैकी सुरेख अशी रांगोळी दिसत होती. ही लक्ष्मीचे पावलांचे ठसाही खूप छानपैकी बे मला बाजारातनं भेटला होता व गोपद्म काढले होते. खूप छानपैकी कमी जागेत व कमी वेळात होणारी रांगोळी खूप छान दिसत होती. तुम्ही अशा प्रकारे रांगोळी नक्कीच काढा.
हा महिना विष्णूंना प्रिय असल्यामुळे लक्ष्मीलाही प्रिय आहे व आपण विष्णूंचीही पूजा करायची, विष्णूंचेही मनोभावे भक्ती करायची. छान अशी आपली हळदी कुंकवाची रांगोळी तयार झाली. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण जे पाटावरती वस्त्र हातरणार आहोत तेही नवीनच घ्यायचे. मी माझी पूजा अशा प्रकारे मांडली, तुम्ही कशा प्रकारे मांडली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पूजा झाल्यानंतर एक महत्त्वाचे काम करायचे होते, ते म्हणजे हळदीचे स्वस्तिक काढायचे होते. थोडेसे हळद घेऊन त्याच्यामध्ये तूप घालून मी देवापुढे एक स्वस्तिक काढले व दाराच्या उजव्या साईडलाही हळदीने स्वस्तिक काढले. ते आज लक्ष्मी मातेला खूप प्रिय असल्यामुळे हळदीचे स्वस्तिक तुम्ही काढा. ह्या स्व गुरुवारी नाही जमले तर पुढच्या गुरुवारी तुम्ही नक्कीच हळदीचे स्वस्तिक काढून घ्या. तर मी कथा वाचण्यास सुरुवात केली.
Shree Mahalaxmi महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कहा कृपा आपल्यावर लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपल्या संसार सुखासमाधानी चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीची व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यास व्रत करतात करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. यावर श्री लक्ष्मी व्रताचे नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादी दिले आहे. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावेत. लक्ष्मी श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. श्री लक्ष्मी अष्टक. करुणी वंदन सद्भाव करुणी धरुणी ते आसन लक्ष्मी चरण पावन रे. कमल आसन कमल वंदन कोमल ते मन लक्ष्मीचे चक्रगदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न तू मूर्ती जगन्माता जगाला आधार चाली व्यवहार दिव्य अलंकार शोभिती ते प्रसन्न होईल धनधान्य देईल संकट नेईल दूर माझ्या देवी ही प्रार्थना. सुख समाधान कुटुंब कल्याण वर देई चिंता दुःख शुद्ध करी दैन्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी घाली तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक.
सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार सुफल संपन्न संपूर्ण समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कसा वाटला माझा व्हिडिओ, कशी वाटली माझी आजची पूजा मला नक्कीच सांगा. व हळदी कुंकवाची रांगोळी कशा प्रकारे काढली होती व कशी आली, कमी वेळेत छानपैकी रांगोळी काढली. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye. Shri Swami Samarth. Jai Shri Mahalakshmi Mata.